Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad पोलिसांची दमदार कौतुकास्पद कामगिरी. शिवजयंतीनिमित्त बुलेटच्या सायलेन्सरचा कर्णकर्कश फटाक्याचा आवाज करत बेशिस्तपणे हातात कोयते व तलवारी नाचवत दहशत निर्माण करणाऱ्या दुचाकी स्वारांवरती सासवड पोलिसांची दमदार कामगिरी. एक लाख पंचवीस हजारांच्या दंडाची देखील केली वसुली. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र पुरंदर तालुक्यात काही बेशिस्त दुचाकी स्वारांनी मात्र काल रात्रभर धुडगूस घातला होता. या दुचाकी स्वारांनी बुलेटच्या सायलेन्सरचे कर्णकर्कश फटाक्याचे आवाज काढत नागरिकांना त्रस्त केलं होतं. सासवड पोलिसांनी या बेशिस्त दुचाकी स्वारांवरती धडक मोहीम आखत काल रात्रभर तब्बल तेहतीस दुचाकी स्वारांना ताब्यात घेतलेलं आहे. यासोबत या दुचाकी स्वारांपैकी काही जण हातात कोयते व तलवारीसारखे हत्यारं घेऊन ती भि हवेत भिरकावत दहशत देखील निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. या सर्वांनाच सासवड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सासवड पोलिसांनी हत्यारां भिरकावणाऱ्या तरुणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. यासोबतच या तेहतीस दुचाकी स्वारांवरती देखील कारवाई करण्यात आलेली आहे आणि तब्बल एक लाख पंचवीस हजाराहून अधिकच्या दंडाची वसुली करण्यात आलेली आहे. सासवड पोलिसांनी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड पोलीस स्टेशनच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. सासवड पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं पुरंदर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. सासवड पोलिसांनी नेमकी कशा पद्धतीने ही कारवाई केली, या बाबतीत कशा पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, या बाबतीत सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
आम्ही पोलीस उपनिरीक्षक गणेश रामदास पाटील, नेमणूक सासवड पोलीस स्टेशन. काल दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शिवजयंतीच्या अनुषंगाने पुरंदर किल्ला येथे वडकी, भेकराईनगर, हडपसर तसेच पर पुरंदर तालुक्यातील आजूबाजूच्या परिसरातून बरेचसे शिवभक्त शिवज्योत नेण्यासाठी पुरंदर किल्ल्यावर येत असतात. पुरंदर किल्ल्यावरती येत असताना सदरचे युवक हे त्यांच्याकडील वाहने, दुचाकी, मोटरसायकल, बुलेट या गाड्यांचं मॉडिफिकेशन करून त्यांना फटकी मारणारे किंवा आवाज देणारे सायलेन्सर बसवून त्याद्वारे आवाज करत रस्त्याने येत असतात. त्यामुळे रस्त्यावरील सामान्य वाह नागरिकांना व वास प्रवास करणाऱ्या नागरिकांना त्याचा खूप मोठा त्रास होतो. तसेच वृद्ध इसम, हृदयविकाराचा त्रास असणारे इसम, हॉस्पिटल्स तसेच लहान मुले यांना या गोष्टीचा त्रास होत होत असतो. काल आम्ही शिवजयंतीच्या अनुषंगाने दिवे रोडला तसेच बोपदेव घाट रोड व पुरंदर किल्ल्याच्या नारायणपूर रोडला पेट्रोलिंग करीत असताना सदर असे मॉडिफाय केलेली जवळपास तीस वाहने, बुलेट तसेच दुचाकी मोटरसायकल ताब्यात घेतले असून सदर इसमांच्यावर आम्ही मोटर वाहन कायद्यान्वये कारवाई करीत आहोत. तसेच सदर युवक हे शिवजयंती निमित्तानं पुरंदर किल्ल्यावरती ज्योत नेण्यासाठी येत असताना स्वतःकडे धारदार हत्यारे बाळगून तसेच कोयते बाळगून रस्त्याने दहशत करीत पुरंदर किल्ल्याकडे येत असताना मिळून आल्याने आम्ही अशा युवकांवरती कारवाई करून काल सासवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस तसेच गुन्हा रजिस्टर नंबर शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये तीन गुन्हे भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे तसेच भारतीय न्यायसंहिता कलम तीन पाच प्रमाणे दाखल केले आहेत. सदर युवकांकडून धारदार शस्त्र व कोयते जप्त करण्यात आले आहेत. सदरचे कोयते घेऊन येण्याचा या युवकांचा नक्की हेतू काय होता, त्यांचा या गर्दीमध्ये शिवजयंती उत्सवात घातपात करण्याचा हेतू होता का, याबाबत आम्ही सध्या तपास करीत आहोत. तसेच सदरचे युवक हे नवतरुण असून ते शिक्षण घेत असणारे युवक असल्याचे आम्हाला दिसून येत आहे. तरी माझी सर्व युवकांना याद्वारे आवाहन आहे की आपण अशा प्रकारे एखादं धार्मिक कार्य करत असताना किंवा शिवजयंतीसारखे उत्सव साजरे करीत असताना आपल्याकडून कायद्याचं उल्लंघन होणार नाही, आपल्याकडून गुन्हेगारी कृत्य होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. तसेच आपल्यामुळे समाजामधील व्यक्तींना भय निर्माण होणार नाही याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि अशा युवकांवरती आम्ही कठोर कारवाई करून यापुढे असे कोणतेही कृत्य सासवड शहर व परिसरात खपवून घेतले जाणार नाही असा मेसेज मी याद्वारे सर्वांना देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण अशा प्रकारचे गुन्हेगारी कृत्य करू नये व आपल्या भविष्यातील होणाऱ्या करिअरचे नुकसान टाळावे ही विनंती करतो आणि सर्वांना शिवजयंतीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे जे आरोपींच्या विरोधात जे गुन्हे दाखल झालेले आहेत, तीन गुन्हे, त्यातील जे आहेत तर त्यामध्ये काय अटक केलेली आहेत का ज्यांच्याकडे शस्त्रास्त्र होते त्यांच्यावर?
सदर गुन्ह्यातील तीन आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी तपास चालू असून सदर पुढील कायदेशीर कारवाई सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी करीत आहेत.
त्यांची काही मागची पहिली काही आहे पार्श्वभूमी गुन्हेगारीची, तपासात काही उघड होत आहे का, काही शक्यता वाटते का?
सध्या तरी त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचं दिसून येत आहे, परंतु त्याबाबत अद्याप तपास चालू आहे.